28 सप्टेंबरला बीडमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा होतोय, पण तुम्ही विचार केलाय का की हा मेळावा जरांगे पाटलांच्या संघर्षाला सलाम ठोकण्यासाठी आहे की त्यांच्या मागण्यांना विरोध करण्यासाठी? ज्या सभा एका समाजाच्या हक्कांसाठी उभ्या राहायला हव्या त्या आज गोंधळ, गुप्त अजेंडा आणि नेतृत्वाच्या संभ्रमाचं मैदान का बनतायत? ओबीसींच्या हक्कांपेक्षा इथे कुणाचं राजकीय गणित मांडलं जातंय? आता सर्वांना वाटेल की मीच हे सर्व प्रश्न का उपस्थित करते, हो ना? याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सध्या बीडमध्ये सुरू असलेली चळवळ आणि त्या भोवती तयार झालेला राजकीय माहोल पाहता एक प्रश्न सारखा उभा राहतोय. ओबीसींचा हा महाएल्गार खरंच जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या समर्थनासाठी आहे की त्यांच्या विरोधासाठी? कारण यावेळी दृश्य काही वेगळंच सांगतायत. आंदोलकांचा चेहरा गंभीर आहे, बॅनरवर असणाऱ्या कोणत्याही प्रमुख नेत्यांचा स्पष्ट स्टँड दिसत नाहीये आणि सगळ्यात मोठं म्हणजे जे नेते आधी आरक्षणाच्या मुद्द्यावर आक्रमक होते ते आता कुठंतरी सावध, गोंधळलेले आणि अगदी विरोधाभासी वाटू लागलेत. या संपूर्ण नाट्याचं केंद्रस्थान आहे chhagan bhujbal, जे ओबीसींच्या हक्कांसाठी एकेकाळी आक्रमक लढत होते, पण सध्या त्यांच्या भूमिका अनिश्चित आणि अनेकांना संभ्रमित करणाऱ्या ठरतायत. भुजबळांनी हैदराबाद गॅझेटच्या बैठकीला स्वतः उपस्थिती दर्शवली होती. त्यांच्या मर्जीनेच हैदराबाद गॅझेटचा निर्णय झालाय हे विधान स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. हीच ती बैठक होती जिच्या आधारे सरकारने मराठा समाजाला ओबीसी मध्ये गव्हर्नमेंट रेकॉर्डच्या आधारे मराठवाड्यातून ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला. जर भुजबळ त्या बैठकीला होते तर मग आजच्या घडीला ते याला विरोध का करतायत? हीच ती महत्वाची गोष्ट आहे जी अनेकांना संभ्रमात टाकते. एका बाजूला विधानसभेत किंवा सभागृहात त्यांच्या बोलण्यात ओबीसींसाठीची वेगळीच भूमिका दिसते, पण दुसऱ्या बाजूला रस्त्यावर मात्र त्यांची उपस्थिती काहीतरी वेगळंच दाखवते. महत्वाचं म्हणजे हैदराबाद गॅझेटचा GR आल्यानंतर त्यांनी आजवर या मुद्द्यावर एखादी ठोस निर्णायक भूमिका घेतलेली नाहीये. राष्ट्रव्यापी आंदोलनं करण्याच्या नावाखाली ते फक्त पुढच्या तारखा जाहीर करतायत आणि त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाविषयी ओबीसी जनतेमध्ये मोठं संभ्रमाचं वातावरण तयार झालंय अशा चर्चा आहेत. ही गोष्ट तितक्याच गंभीरपणे जाणवते जेव्हा आपण पाहतो की बीड आणि मराठवाड्यातील अन्य भागांमध्ये असलेले ओबीसी नेते जसं की नवनाथ वाघमारे, लक्ष्मण हाके, योगेश ससाने हे देखील समोरून डावलले जात आहेत. त्यांच्या आवाजाला ऐकण्याची किंवा स्थान देण्याची इच्छाच पक्षातील वरिष्ठ नेत्यांमध्ये दिसत नाहीये. मग प्रश्न असा उभा राहतो की भुजबळ मराठवाड्यापुरतं ओबीसी आरक्षणावर पाणी सोडण्याच्या तयारीत आहेत का? कारण जर तुमच्याच भागातील नेत्यांना तेही आंदोलक असूनही बाजूला ठेवलं जात असेल तर ती फक्त रणनीती नाही, तर ती एक मोठी भूमिका असू शकते. हे तेच भुजबळ आहेत जे अनेक दशकं ओबीसींचा आवाज बनून उभे होते, पण आता त्यांचं नेतृत्व अस्थिर वाटतंय आणि ते पक्षातील अंतर्गत राजकारणाचे शिकार झाल्याचंही चित्र दिसतंय. महाएल्गार मेळाव्याच्या बॅनर्सवर नजर टाकली तर एक गोष्ट पटकन जाणवते की कुठल्याही राजकीय पक्षातील ठाम ओबीसी नेतृत्व करणाऱ्या नेत्यांचं स्पष्ट समर्थन किंवा ठोस विधान यावर नाहीये. या मेळाव्यात ओबीसींचं नाव आहे, पण आरक्षणाच्या मुद्द्यावर नुसती उपस्थिती आणि भाषणं आहेत.
ठोस राजकीय पाठिंबा नाही. पंकजा मुंडे यांच्यासारख्या ओबीसी वर्गातल्या लोकप्रिय नेत्यांनी बीडमधील हिंसाचारानंतर देखील प्रतिक्रिया दिलेली नाहीये. ज्यावेळी बीडमध्ये पहिल्यांदा जाळपोळ झाली तेव्हा त्या तिथं पोहोचल्या देखील नाहीत. हाच तो क्षण होता जेव्हा सामान्य ओबीसी कार्यकर्त्यांना वाटलं की त्यांचं संकट राजकीय दृष्ट्या अदृश्य केलं जातंय आणि याचा परिणाम म्हणून पंकजा यांची ओबीसी नेत्या म्हणून असलेली ओळख देखील आज तपासली जाते. या सगळ्या गोंधळात एक अजून महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे अजित पवारांचा भुजबळांवर असलेला दबाव. अजित पवारांनी नुकतंच असं म्हटलंय की जर कोणाला पक्षाच्या कामांपेक्षा स्वतःची कामं जास्त महत्त्वाची वाटत असतील तर त्यांनी घरी जावं. हे विधान अतिशय लक्षवेधी होतं. यामुळे भुजबळांच्या मनात आणि त्यांच्या भूमिकेत एक वेगळा राजकीय दबाव तयार झाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणूनच आजच्या घडीला जेव्हा त्यांना स्पष्टपणे सरकारच्या विरोधात उभं राहायचंय तेव्हा ते तितक्याच गोंधळलेल्या भाषेत बोलतायत. ते न सांगता सुद्धा सगळं सांगतायत आणि सांगूनही न सांगितल्यासारखं वाटतंय. याशिवाय बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंकी या आमदारांनी देखील हाके, ससाणे आणि वाघमारे यांचा विरोध केलाय. या विरोधामागे कोणतं राजकीय समीकरण आहे? हे केवळ व्यक्तिगत वाद आहेत की पक्ष पातळीवर घेतलेले निर्णय? या गोष्टी उघडपणे समोर येत नाहीयेत. पण या विरोधातून ओबीसी समाजातला गोंधळ वाढतोय. कारण जर या महाएल्गार मेळाव्यात जरांगे यांचा विरोध करणाऱ्या हैदराबाद गॅझेटच्या मुद्द्यावरून सरकारवर निशाणा साधणाऱ्या ओबीसी नेत्यांनाच प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष विरोध केला जात असेल तर मग प्रश्न पडतोय की हा मेळावा जरांगे पाटलांच्या अभिनंदनासाठी आहे की विरोधासाठी? म्हणजेच एकूणच काय तर राजकीय चित्र असं आहे की सभागृहात बोलायचं एक, सभेत दुसरं दाखवायचं आणि समाजासमोर तिसराच मुखवटा लावायचा. हीच भुजबळांची आजची भूमिका संभ्रम आणि नाराजीचा विषय ठरते असं बोललं जाते. विधानसभेत गॅझेटला समर्थन देणारे भुजबळ, रस्त्यावर विरोध करणारे भुजबळ, आंदोलकांना पाठिंबा देणारे, पण राजकीय बैठकांमध्ये त्यांना डावलणारे भुजबळ, हे सगळं एका मजबूत ओबीसी नेतृत्वाच्या कमकुवत होत चाललेल्या प्रतिमेचं स्पष्ट लक्षण आहे अशा चर्चा आहेत. आज जर आंदोलनाचा मूळ उद्देशच धुसर होत चाललाय तर नेतृत्व गोंधळलेलं आहे आणि जनतेला कुणीही स्पष्ट दिशा देऊ शकत नाही, तर मग ओबीसी समाजाचं पुढचं पाऊल कोणतं? हाच प्रश्न केवळ ओबीसी नेत्यांच्या मनात नाही तर सध्या संघर्षात असलेल्या प्रत्येक ओबीसी नागरिकाच्या देखील मनात घर करून उभं राहिलाय. म्हणूनच बीडमध्ये होणारा ओबीसी mahaelgar melava हा सध्या केवळ एक सभा राहिलेला नाहीये, तर तो ओबीसी समाजाच्या भवितव्यावर उभं असलेलं एक मोठं प्रश्नचिन्ह बनलाय. हा मेळावा जरांगे पाटलांच्या अभिनंदनासाठी आहे की त्यांच्या विरोधासाठी हेच स्पष्ट नाही. नेते बोलतायत पण ठाम भूमिका नाहीये, चेहरे दिसतायत पण दिशा नाहीये आणि सगळ्यात धोकादायक गोष्ट म्हणजे समाजाच्या संघर्षाचं नेतृत्व गोंधळलेलं, दबावाखाली आणि अंतर्गत राजकारणात अडकलेलं वाटतंय. त्यामुळे आज ओबीसी समाज फक्त हक्कांसाठी लढत नाहीये, तर त्याला आपल्या नेतृत्वाच्या निष्ठेची, पारदर्शकतेची आणि स्पष्टतेची ही चाचणी घ्यावी लागतेय आणि हीच खरी अधिक गंभीर लढाई आहे. असो, तुम्हाला या सर्व घडामोडींवरून काय वाटतं? chhagan bhujbal खरंच कोणाच्या दबावाखाली असतील का?
Chhagan Bhujbal जरांगेंना शरण गेले या चर्चेवर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.